एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाची ओळख एका महिलेसोबत झाली होती. फोनवर बोलणं चालणं त्यांचं मोठ्या प्रमाणात सुरू झालं होतं, कारण की त्या तरुणाला ती महिला मोठ्या प्रमाणात आवडली होती, तर त्या महिलेला देखील तो तरुण आवडत होता. पण मात्र त्यांना भेटता येत नव्हतं आणि मनमोकळेपणानं बोलता येत नव्हतं, म्हणून ते वेगवेगळ्या ठिकाणी भेटण्याचा प्रयत्न करत होते. पण मात्र जास्तीत जास्त ते दोघंजणं फोनवरच बोलत होते, कारण की यांची पहिली ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर यांनी दोघा जणांनी एकमेकांना भेटायचं देखील ठरवलं. मग भेटायचं ठरवल्यानंतर एक दिवस तारीखसुद्धा ठरवली आणि त्या तारखेला नेमकं कुठं भेटायचं आहे, काय भेटायचं आहे हे जेव्हा त्यांनी ठरवलं तेव्हा त्यांनी एका लॉजची म्हणजे एका हॉटेलची निवड केली आणि त्या हॉटेलमध्ये तू या या टायमाला इतक्या वाजता ये असं त्या तरुणानं त्या महिलेला सांगितलं. आता ठरल्याप्रमाणे तो तरुण त्या महिलेला घेऊन त्या लॉजमध्ये गेला, रूममध्ये गेला. रूममध्ये गेल्यानंतर रूमचं दार लावलं आणि रूमचं दार लावल्यानंतर त्या ठिकाणी त्यानं त्या महिलेसोबत सगळं काही करण्याचा प्रयत्न केला होता. पण मात्र ते करत असताना त्यानं शक्तिवर्धक गोळ्याचा वापर केला होता आणि त्यामुळं मग मोठी घटना, धक्कादायक घटना त्या ठिकाणी घडली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे दिल्लीमधल्या रोशन रोड परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण आहे आणि त्या तरुणाची ओळख एका 26 वर्षीय महिलेसोबत झाली होती. आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर त्यांनी एकमेकांसोबत भेटायचं ठरवलं. पण मात्र कुठं भेटायचं, काय करायचं, इकडं भेटलं तिकडं भेटलं तर लोकं पाहतील आणि एकमेकांना भेटू देणार नाहीत, म्हणून त्यांनी रोशन रोड परिसरामधल्या एका लॉजवर भेटायचं ठरवलं आणि तारीख होती 28 मे 2025ची. 28 मे 2025च्या दुपारच्या 12:30च्या सुमारास तो तरुण त्या हॉटेलमध्ये पोहोचला, रूममध्ये पोहोचला. 12:30 वाजता रूम बुक केली, रूममध्ये गेला आणि रूममध्ये गेल्यानंतर त्या तरुणीची वाट पाहू लागला. मग ठीक 12:30 12:45 वाजता ती महिलासुद्धा त्या ठिकाणी आली. दोघंजणं रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा रोमांस सुरू झाला. काय झाला काहीही समजलं नाही. पण मात्र जेव्हा 5-5:30चा टाईम झालेला होता आणि 5-5:30चा टाईम झाल्यानंतर त्या रूममधून ती जी महिला आहे ती बाहेर निघाली आणि हॉटेलच्या बाहेर जात होती. मग हॉटेलच्या बाहेर जात असताना कर्मचाऱ्यांनी हटकलं की तुम्ही रूम रिकामी केली आहे का, तुम्ही आता जात आहात का? तेव्हा त्या महिलेने सांगितलं, नाही नाही, आम्ही रूम रिकामी केली नाही, मला जरा काम आहे, एक वस्तू आणायची, ते आणण्यासाठी मी जात आहे. असं सांगून ती महिला त्या रूममधून निघून गेली आणि ती तिकडंच गेली. मग आता ती कुठं गेली, काय गेली, आतमध्ये असणाऱ्या पुरुषाला देखील माहीत नव्हतं. आणि कर्मचाऱ्याला तिनं सांगितलं की मी काहीतरी आणायला जाते म्हणून, त्यांनीसुद्धा काही जास्त लक्ष दिलं नाही. मग बघता बघता 1 घंटा झाला, 2 घंटे झाले, 3 घंटे झाले आणि बराच वेळ झाल्यानंतर रात्रीचे 9:30 वाजले. जेव्हा 9:30च्या सुमारास ते हॉटेलचे कर्मचारी त्या रूमजवळ गेले, कारण की यांनी रूम बुक करताना दुपारी 12:30च्या सुमारास रूम बुक केली होती आणि संध्याकाळी 9पर्यंत आम्हाला रूम पाहिजे असं त्या ठिकाणी सांगितलं होतं. मग 9:30 वाजून गेले तरी यांनी चेकआउट का केलं नाही, रूम अजून का सोडली नाही, असा प्रश्न त्या कर्मचाऱ्यांना पडला. म्हणून ते त्या रूमचं दार वाजवायला गेले. मग रूमचं दार वाजवलं, दार वाजवलं, आतमधून काहीही रिस्पॉन्स आला नाही, दार उघडलं नाही. मग त्यांच्याजवळ असणारी जी मास्टर की आहे त्यानं रूमचं दार उघडलं, तेव्हा आतमध्ये तो जो तरुण होता सचिन नावाचा, त्याचा मात्र त्या ठिकाणी मृतदेह आढळलेला होता आणि तो ब्लँकेटमध्ये झोपलेला होता. जेव्हा पोलीस त्या कर्मचाऱ्याने त्याला हलून पाहिलं, उठून पाहिलं, तो काय हलला नाही, डोलला नाही, निपचिप त्या ठिकाणी पडलेला होता. तेव्हा त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घडलेला प्रकार सांगितला आणि प्रकार सांगितल्यानंतर घटनास्थळी पोलिसांना बोलून घेतलं. आता घटनास्थळी पोलिसांचं एक पथक आलं. पोलिसांनी त्या ठिकाणी पंचनामा केला, विचारपूस केली, त्याचं नाव विचारलं, त्याच्यासोबत असणाऱ्या महिलेचं नाव विचारलं आणि त्या ठिकाणी तपास केला. तपास करत असताना पोलिसांना त्या रूममधून काही शक्तिवर्धक गोळ्या आणि काही औषधं देखील सापडलेले आहेत आणि त्यानं जास्त प्रमाणात शक्तिवर्धक गोळ्या खाल्ल्यामुळं त्याचं हे घटना घडलेली असावी असा प्राथमिक अंदाज म्हणजे प्रत्यक्षदर्शी अंदाज पोलिसांनी लावलेला आहे. पण मात्र त्याचा मृत्यू नेमकं कशामुळं झाला आहे, काय झाला आहे, का त्या महिलेनं त्याच्यासोबत काय केलं आहे, हे सगळं आता पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून सिद्ध होणार आहे. कारण की प्रथमदर्शी त्याचा मृतदेह बघितल्यानंतर त्याच्या अंगावर कुठल्याही खाना नाही, कोणा नाही, काही नाही, शक्तिवर्धक गोळ्यांचा ओव्हरडोस झाल्यामुळंच हे सगळं घडलेलं असावं असा एक प्राथमिक अंदाज आहे. पण मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून सत्य काय समोर येणार आहे आणि ज्या पद्धतीनं ती महिला पळून गेली आहे तिचा देखील शोध घेण्याचं काम पोलीस करत आहेत. CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून तिचीसुद्धा ओळख पटवत आहेत आणि तिलासुद्धा ताब्यात घेऊन या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय घडलंय याचा देखील शोध घेत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं तरुण काय पुरुष काय हे स्वतःची ताकद वाढवण्यासाठी, पॉवर वाढवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या शक्तिवर्धक गोळ्या घेत आहेत आणि नको तसा आनंद घेण्यासाठी जीव गमवून बसत आहेत. त्यामुळं अशा नेमके कुटाणे करायची काय गरज आहे असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केलेला आहे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की कोणीही शक्तिवर्धक गोळ्याचा वापर करू नये किंवा उत्तेजना वाढण्याचे कोणतेही औषध घेऊ नये, त्याचा जर जास्त परिणाम झाला तर अशा पद्धतीनं घडू शकतं हे आपल्या या गोष्टीमधून समजतं. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलंय किंवा अशा पद्धतीचे प्रकरणं घडतायत ते नेमके कशामुळं घडतायत, काय घडतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.